शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात मोठा दिलासा, PM किसान योजनेच्या रकमेत होणार वाढ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीनच्या बाजारभावात मोठा बदल, सोयाबीनचे दर वाढले, आणखी वाढण्याची शक्यता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बाजरी, मूग व कांदा उत्पादकांना विम्याचा लाभ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. गॅसचे नवे दर 2024, गॅस सिलेंडर झाला स्वस्त, नवे दर जाहीर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सरकारचं टेन्शन वाढलं, जरांगेंना संशय, पुन्हा केली मोठी घोषणा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. देशात कापसाच्या आवकेत वाढ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सरकार म्हणताय या पिकाची शेती थांबवा, 7,000 रुपये मिळवा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. FIR दाखल करतो, पीक विम्यावरून कृषी मंत्री मुंडे संतापले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शिंदे सरकारचा मोठा निर्णय, या रेशन कार्ड धारकांना मिळणार 9,000 रुपये. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विमा देण्यास कृषी विभागाकडून टाळाटाळ, शेतकरी संतापले, ठाकरे गट आक्रमक, खुर्च्यांची मोडतोड. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. महिनाभराच्या 5 रुपयांच्या अनुदानासाठी 12 भानगडी कशाला, दूध उत्पादकांच्या मुद्द्यावरून विजय वडेट्टीवार यांचा सवाल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खरीप आणि रब्बी हंगामातील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मिळणार किमान 1,000 रुपये. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अर्थसंकल्पानंतर या क्षेत्राच्या शेअर्समध्ये पडेल पैशांचा पाऊस, गुंतवणुकीची मोठी संधी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सबसिडी वाढणार आणि GST कमी होणार का? EV क्षेत्राच्या अर्थमंत्र्यांकडून काय आहे अपेक्षा? चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बाजारात येताच पैसा दुप्पट, 100 रुपयांना आला IPO, पहिल्याच दिवशी 199.50 वर पोहोचेल भाव. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विम्यावरून ठाकरे गटाचा सरकारवर हल्लाबोल, पीक विमा कार्यालयातील खुर्च्या तोडल्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कांद्याचे दर पडल्याने शेतकरी संतापले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना 9,000 रुपये, महिलांना 10,000 आणि 12,000 रुपये रेल्वे आणि पायाभूत सुविधांमध्ये गुंतवले.